तर आता इथे पायऱ्या पुसून घेते तोपर्यंत, पायऱ्या झाडून घेते, पुसून पुसेल उद्या वगैरे. आणि इथे रेनकोट ठेवले होते, ते तसेच वाळून ठेवावं लागतील. दोन तीन भाज्या घेते आणि बघते कोणत्या मिळतात. चल. तर इथे नैवेद्यासाठी मस्त करंज्या करते, दोन करंज्या. यांना खूप आवडता करंज्या ना या?
हो.
Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 11. सकाळची आरती झाली, मस्त आरती वगैरे सगळं पूजा वगैरे झाली देवाची. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. कपडे धुतले होते वॉशिंग मशीनमध्ये, तर ते आता वाळत करून देते पटकन. आणि आजचं वातावरण बघू शकता, एकदम थोडंसं ऊन पडलेलं आहे आणि इतकं फ्रेश वाटतंय. तर तिथलं पोर्चसुद्धा आवरायचं होतं मला, झाडायचं होतं, कारण खूपच खराब झालं. कियार काय करते, माती काढते कुंड्यांमधली, पाण्यात मिसळते, इकडे तिकडे पूर्ण पडतात ते. आणि तिच्या खेळण्या अशा पडत राहतात नुसत्या. तर तेच आज काम आहे, बाहेर पण जायचं आहे जरा, थोडंसं काम आहे. आणि बाकी मग जसं दिवसभर रुटीन आहे तसं शेअर करेल. आणि आज विहानची तब्येतच बरी नाही, म्हणजे कालपासून, तर त्याला आज स्कूलला पाठवलं नाही, सुट्टी घेतली आज. ताप येतोय त्याला सारखा ना, त्याच्यामुळे कियारा गेली स्कूलला, ती येईलच थोड्या वेळाने. आणि आज बघू, माझं ट्राय चाललं आहे की उकडीचे मोदक करावे संध्याकाळी गणपती बाप्पासाठी. तर बघते मी जसं जमेल तसं, दोन तीन का होईना पण बनवेल. आणि बाकीचं तर मग दिवसभरातील रुटीन तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. चला आता आधी कपडे वाळत करून घेते पटकन.
वाळत करून झाले आहे आणि आता थोडं मी पोर्च पण झाडून घेणार आणि वरतून पायऱ्या झाडून यायचे आहे. तर आता ते झाडून येते पटकन, मग घरातलं आवरते. अजून स्वयंपाक बाकी आहे. स्वयंपाकात मी आज हे करणार आहे, गव्हाच्या शेंगा आणि चपात्या. चला चला, आता मी पायऱ्यावरतून झाडून येते पूर्ण, कारण खूप धूळ झालेली आहे. चला तर आता इथे पायऱ्या पुसून घेते, तोपर्यंत पायऱ्या झाडून घेते, पुसून पुसेल उद्या वगैरे. आणि इथे रेनकोट ठेवले ते तसेच वाळून ठेवावं लागतील.
What do you think about California? Do you like it? Yeah. Do you like it?
तर आता वरती झाडून वरती डायरेक्ट जाते आणि झाडं पण बघून घेते आणि पायऱ्या पण झाडून घेते. धूळ झालेली आहे. खाली पूर्ण पावसाने कसं झालंय. लिंबूला बघू शकता किती फुलं आली. इथे तर लिंबूच लिंबू. आपल्या संत्री पिवळ्या झाल्या, बघू शकता, मस्त पिवळे झालेले आहे.
पाच संत्रे आहे, एक, दोन, तीन, पाच. आणि नवीन फुटत आहे, त्याला पण फुलं येतील आता यावर्षी परत. किती मोठी साईज आहे बघू शकता. माझा हात एवढी मोठी साईज आहे संत्रीची. माल्टा आहे माल्टा आणि गवती चहा. चला याची. आणि इथे ना मी कांद्याची पात लावली होती, असेच कांदे दिले होते ठेवून, मस्त आली बघू शकता. कशात यूज करायला मस्त छान आली. याच्यात पण कांद्याचे जे उगलेले कांदे लावून द्यावे लागतील, म्हणजे येतील. हे तर पूर्ण गेलंच आहे. असं वातावरण दिसतंय. चला आता झाडून घेऊ पटापट. आईला सगळ्या झाडून आली, खालून झाडून घेतलं, ओटा झाडून घेतला आज पूर्ण. आणि आता वरती आली, आता म्हटलं चला स्वयंपाक करू. तर गवारच्या शेंगा मी निवडलेल्या होत्या, गवारच्या शेंगा.
तर त्या थोड्याशा करते, तर थोड्याशाच आहे ना, तर मग मी काय करणार, शेंगदाण्याचं कूट घालून थोडीशी रस्सा भाजी करणार आणि चपात्या करणार आणि माझ्यासाठी भाकर करणार मी. तर असं प्लॅन आहे आजचा. चला, आता मला ना माझ्यासाठी चहा ठेवायचा प्लॅन चालू आहे, पण बघू दूध आहे की आहे दूध, ठेवून देते चहा थोडासा. आणि ना सारण पण आहे याचं मोदकचं, तर म्हटलं करंज्या वगैरे करू नैवेद्याला संध्याकाळी बघू, आणि उद्या वगैरे मग उकडीचे मोदक करू असं चाललंय. कारण ते आहे ना परत मग त्याला साखर पाणी सुटेल, तर म्हटलं त्याच्या करंज्या किंवा वेगळे आकार काहीतरी करू छानपैकी आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू संध्याकाळी. आणि चला आता पटापट मी गव्हाच्या शेंगा करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. कियारा, तर इथे जवळच भाजी घ्यायला आलेली आहे आणि इथे कियारा. चला, दोन तीन भाज्या घेते आणि बघते कोणत्या मिळतात. चल. टोमॅटो. हा बाप्पा. कशी टोमॅटो आहे बाबा?
20ला अर्धा.
भारी माठाच्या जुड्या मिळाल्या दोन, 10 रुपयाला एक. आणि आताच ते बाबांनी आणले होते, तर दोन घेतल्या. मस्त छान घरी जाऊन दाखवतेस तुम्हाला. भाज्या घेऊन झाल्या. चला. तर भाजी घेऊन आलेली आहे, मस्त मेथीची भाजी आणली. तर आज मस्त करते वरण भात, मेथीची भाजी, पोळी आणि नैवेद्य दाखवायला मस्त करंजी करते. तर जेव्हा पोळ्या करेल ना तेव्हा पीठ ठेवेल थोडं, मस्त करंज्या थोड्याशा तळेल नैवेद्यासाठी गोडमध्ये. आणि आता मस्त मेथीची भाजी निवडून घेते आणि तीच करते. तर तीच दुपार जायचं होतं, तुम्हाला बोलली होती दुपारी मला गावात जायचं आहे थोडंसं. इथे न्यूट्रीपॉटमध्ये भात लावलेला आहे. तर तेच दिवा घ्यायचा होता मला, पण खूप पाऊस होता त्याच्यामुळे कॅन्सल केलं. मग उद्या किंवा परवा जाईल. आणि ज्या चांगले दिवे वगैरे समय कुठे भोरपट्टी आहे ना तिथे चांगले भेटतात म्हटलं, तिथे जायला पण मग खूप उशीर पण होऊन जाईल आणि काय म्हणतात पाऊस पण होता त्याच्यामुळे कॅन्सल केलं. इथे भाज्या घेऊन आणली, बघू शकता मेथीची भाजी, माठाची भाजी ती छान मिळाली, मी तुम्हाला बोलली ना माठाची, बघू शकता दोन जुड्या घेऊन आलेली, कारण निवडून ठेवलं ना मस्त राहतात. आणि इथे शेंगा आहे, ओल्या शेंगा, कोथिंबीर आणि आता वरण झाड टाकले, भात टाकलेला आहे. पटापट भाजी निवडून घेते आणि त्याच्यानंतर पीठ मळून पोळ्या करून घेते, मग स्वयंपाक रेडी होईल आणि मग नैवेद्यासाठी मस्त करंज्या करणार. चला, तर इथे नैवेद्यासाठी मस्त करंज्या करते, दोन करंज्या. विहानला आवडतं ना?
हो.
तर गव्हाच्या पिठाच्याच करते, तर बघू शकता इथे. मस्त निघतात याच्यात. बघू शकता. इथे आपली करंजी. ते दोनच करते, अशा दोन. ते तळून घेऊ आपण. बघू शकता, मस्त फुगलंय इतक्या भारी. इथे आपले करंज्या मस्त छान टम्म फुगलेले आहे, बघू शकता. एकदम भारी. बघू शकता. तर अजून एक करून टाकते, थोडंसं सार बाकी एवढं. एक करते आणि मग मस्त दाखवून देऊ. बघू शकता, गणपती बाप्पासाठी मस्त नैवेद्य. गणपती बाप्पाची मस्त आरती झाली आहे, बघू शकता. आणि आता नैवेद्य दाखवून देते. तर इथे गणपती बाप्पासाठी मस्त करंजीचा नैवेद्य आज. चला. विहानला खूप आवडता करंज्या ना विहान?
हो.
इथे ठेवून देते. नंतर खाऊन घे हा.
हो.
तर गणपती बाप्पासाठी मस्त करंजीचा नैवेद्य. उद्या वेगळं काहीतरी करेल, आज तर करंजीचं केलं आणि आरती पण झाली मस्त छानपैकी. चला, बोलते नंतर.